Jai Hind.
थांबा, एक प्रश्न विचारते. आपण 26 जानेवारीला फक्त झेंडा फडकवतो, देशभक्तीची गाणी लावतो आणि म्हणतो हॅपी रिपब्लिक डे. खरंच 26 जानेवारीचा दिवस इतका खास का आहे? 15 ऑगस्टपेक्षा वेगळा काय आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा दिवस आपल्याशी, आजच्या तरुण पिढीशी कसा जोडलेला आहे? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर रिपब्लिक डेकडे पाहण्याची तुमची नजर बदलेल. 15 ऑगस्ट 1947, भारत स्वतंत्र झाला. हा दिवस आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण एक गोष्ट फार कमी लोक सांगतात. स्वातंत्र्य मिळालं म्हणजे देश लगेच नीट चालायला लागतो का? नाही. त्यावेळी भारताकडे स्वतःचे कायदे नव्हते, नागरिकांचे हक्क ठरलेले नव्हते, देश कसा चालवायचा याचा प्लॅन नव्हता. म्हणजेच देश स्वतंत्र झाला होता, पण व्यवस्था तयार नव्हती. संविधान का गरजेचं होतं? समजा आज कुठलेच नियम नसतील तर? जो ताकदवान तो जिंकेल, कमजोर मागे पडेल. हे होऊ नये म्हणून भारताला हवं होतं एक मजबूत संविधान. आणि इथूनच खरी गोष्ट सुरू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान तयार करण्याचं काम सुरू झालं. जवळपास 2 वर्षे, 11 महिने, 18 दिवस, 300पेक्षा जास्त बैठक, हजारो चर्चा आणि शेवटी भारताचं संविधान तयार झालं. हे फक्त कायद्याचं पुस्तक नव्हतं, हे होतं समानतेचं वचन, स्वातंत्र्याची हमी, न्यायाची खात्री. आणि मग आला 26 जानेवारी 1950. या दिवशी भारताचं संविधान लागू झालं आणि भारत बनला प्रजासत्ताक राष्ट्र. प्रजासत्ताक म्हणजे काय? देशाचा प्रमुख राजा नाही, कोणाचा मुलगा नाही, तर लोकांनी निवडलेला राष्ट्रपती. म्हणजे सत्ता राजाच्या हातात नाही, तर आपल्या हातात आहे. आजच्या पिढीसाठी प्रजासत्ताक दिन का महत्त्वाचा आहे? आता तुम्ही म्हणाल, ठीक आहे, इतिहास समजला, पण आज मला काय फरक पडतो? फरक पडतो. आज तुम्ही फ्रीली बोलू शकता, वोट करू शकता, स्वप्न पाहू शकता. हे सगळं संविधानामुळे शक्य आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला आठवण करून देतो की आपण फक्त फॉलोवर्स नाही, आपण डिसिजन मेकर आहोत. प्रजासत्ताक दिन परेड शो नाही, तर प्रतीक आहे. दिल्लीच्या राजपथावर जे भव्य परेड होते ना, ते शो नाही, तो मेसेज आहे. भारताची ताकद, भारताची शिस्त, भारताची एकता. जगाला सांगण्यासाठी भारत मजबूत, एकजूट आणि लोकशाहीवादी आहे.
आज प्रजासत्ताक दिन कसा साजरा करायचा? फक्त पोस्ट टाकून नाही, फक्त स्टेटस ठेवून नाही, तर मतदान करून, नियम पाळून, इतरांच्या हक्कांचा सन्मान करून. हेच खरं प्रजासत्ताक दिन सेलिब्रेशन आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे फक्त झेंडा नाही, तो आहे जबाबदारी. स्वातंत्र्य मिळालं, आता देश घडवायची जबाबदारी आपल्यावर आहे. संविधान जपा, लोकशाही मजबूत करा आणि अभिमानाने म्हणा की मी भारतीय आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझे विचार आवडले असतील तर लाईक करा आणि कॉमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपले चॅनल शेअर करा. श्री स्वामी समर्थ.